Barshitakli तालुक्यातील टिटवी येथील रहिवासी इंदुबाई राजू डाखोडे, राहणार टिटवी, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला, अंदाजे वय चाळीस, या गावाला लागून असलेल्या आपल्या शेतात काल दुपारी चारा आणण्याकरिता गेल्या असता बराच उशीर झाला तरी घरी परतल्या नव्हत्या. तेव्हा घरच्यांनी शोधाशोध केल्यावर सायंकाळी सहा वाजता विहिरीजवळ चप्पल, विळा, दोर आढळून आला. याच संशयावरून नातेवाईकांनी बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात माहिती दिली. आज सकाळी सात वाजता ठाणेदार शिरीष खंडारे सर यांनी पिंपरी येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले. लगेच दीपक सदाफळे हे आपले सहकारी मयूर सडेदार, विष्णू केवट, शेखर केवट, अमर ठाकूर यांच्यासह शोध व बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी रवाना झाले. सीन ट्रेस केला आणि दोन रॅप टाकून सर्च ऑपरेशन चालू केले असता आज दोन ऑगस्ट रोजी सकाळी वीस मिनिटातच पस्तीस फूट खोल पाण्यातून तळाशी असलेल्या महिलेचा मृतदेह शोधून बाहेर काढून दिला. यावेळी घटनास्थळी P S I Pravin Jadhav, head constable Vijay Shegokar, police constable Amol Thakare, Kishor Hazare सह अन्य नातेवाईक, गावकरी, नागरिक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली. Dilip Jadhav, the sting operation news, Barshitakli.